आज सर्वजण म्हणतात आजकाल युवा मंडळ चांगलं राहिलं नाही, आजकाल युवा मंडळ चांगलं राहिलं नाही. याच्या मागं कारण कोणते हो? लेकरं व्यसनाधीन कधी होतात? जेव्हा त्यांना ओव्हरलोड टेन्शन येते. मग त्यांना वाटते आता माझ्याकडं कुणीही नाही. मग तो जातो मित्राकडं. आणि मित्र दोन प्रकारचे आहेत बघा. पहिला मित्र तो म्हणतो स्वर्गाकडे नेणारा, तो म्हणतो चल मित्रा दोघं मिळून काहीतरी अशी सुरुवात करू जेणेकरून इतिहास घडला पाहिजे आणि आपल्या आईवडिलांना आपल्यावर अभिमान वाटला पाहिजे. हा मित्र त्याला त्या वेळेला भेटला तर ठीक आहे, पण दुसरा मित्र जर त्याला भेटला कोणता? नरकाला नेणारा. नरकाला नेणारा मित्र काय म्हणतो, जाऊ दे ना बे, काय करायचंय, चल तू पी मी पितो आणि दोघं मिळून नालीमध्ये. वा वा, हा प्रकारचा मित्र भेटला म्हणजे त्यांना समजून जायचं की आपलं जीवन बर्बाद झालंय. मित्र जीवनामध्ये फार महत्त्वाचे आहेत. पण ते म्हणतात ना की आपल्याला प्रखरपणे धर्माची बाजू मांडणारा एक तरी श्रीकृष्णासारखा मित्र जीवनामध्ये असायला पाहिजे. It is not important to have a long friend list on WhatsApp, Facebook and Instagram, but it is most important to have at least one friend who read your face as a book and say what's up. म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक आणि इंस्टाग्रामवर तुमची हजारो मित्रमंडळी असण्यापेक्षा प्रत्यक्ष जीवनामध्ये असा एक तरी मित्र असावा ज्याने तुमचा चेहरा पाहून तुमच्या मनात काय दुःख हे ओळखलं पाहिजे. आणि जो व्यक्ती दुःख ओळखतो ना, समजून घ्या त्याच्याशिवाय तुम्हाला कोणी ओळखत नाही. कारण बघा काही काही लोक जीवनामध्ये असे आहेत जे आपल्याला एवढं ओळखतात, आपण त्यांना हसून बोलतो आणि तो व्यक्ती आपल्याला विचारतोय खोटा असत आहे, काय झालं, मनामध्ये काही दुःख आहे का, माझ्या पुढं बोल. आणि ज्याच्याकडे या प्रकारचा मित्र आहे ना तो या जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहे, लक्षात घ्या. या प्रकारचा मित्र पुरुष वर्ग मुलांनी सुद्धा निवडला पाहिजे. ही शिकवण जोपर्यंत आपण लेकरांना देणार नाही तोपर्यंत त्यांचा काय. आणि आपण लेकरांना कधी देणार? जेव्हा आपला विश्वास आपल्या संस्कृतीवर होईल. आजकाल आपला विश्वास आपल्या संस्कृतीवर आहे का? नाही. आपल्याला बघा आपण काय म्हणतो, रिझल्ट दिसला नाही म्हणून देवदेव करणं सोडायचं आहे. समजा एखाद्याने एक महिना देवदेव केलंय, भक्ती केली, पण तिला जर रिझल्ट दिसला नाही तर आपण काय करतो, जास्त देवदेव करू नये, माय देव हातपाय धुवून माग, म्हणून तो देवदेव करणं सोडून देते का, रिझल्ट दिसला नाही म्हणून. माझ्या प्रश्नाचं एक मला उत्तर द्यायचं आहे बघा महिला वर्ग, एक ॲडव्हर्टाईज आहे, कोणती ते तुम्ही ओळखायची. एक हिरो राहतो, तो हिरोनीला पाहतो आणि हिरोनीकडे पाहून म्हणतो वाव इतना निखार कैसे. यावर हिरोनीची पोरगी हिरोनीला आवाज येते, पोरगी म्हणते मम्मी, आणि हिरो म्हणतो एका मुलीची आई असून किती सुंदर दिसतस तू, कैसे. बॅकग्राऊंड म्युझिक कोणत्या साबणीचं वाजतं? वा. आता इमानदारीने सांगायचंय तुम्हाला, तुमच्या लाडक्या बहीण योजनेच्या अकाउंटची शपथ आहे म्हणा. इमानदारीनं सांगा, तुम्ही ती साबण लावत नाही का? पण त्याच्यामध्ये दाखवल्याप्रमाणे रिझल्ट आपल्याला भेटतो का? पण तरी लावणं सोडतो का? पण भक्ती मार्गामध्ये रिझल्ट भेटला नाही म्हणजे आपण म्हणतो जास्त देवदेव करू नये, देवदेव सोडून द्यायचं. एक हिरोनी मध्ये येते ना आपल्याला म्हणते लगा ये खरी, इससे आपका निखार बहुत बढ़ेगा आणि बढ़ेगा. म्हणजे ही क्रीम लावा आणि ती क्रीम दावा करते, ये क्रीम लगाइए और धूप से निखार बचाइए. म्हणजे ही क्रीम लावून तुम्ही उन्हात गेल्यानंतर तुम्ही काळे पडणार नाही. आता ती क्रीम कोणती तुम्हाला माहिती आहे? मला वाटलं त्यांनाच माहित आहे वाटलं. <coughs> मी तुमच्याकडे जास्त पाहत नाही का, कारण साबण क्रीमा म्हणलं की कोण असतो? मम्म्या. <laughs> पप्पे राहत नाही साबण क्रीमामध्ये. सगळे कोण असतात तिथं? मम्म्या. पप्पे कधी असतात? गंभीर बिमाऱ्या, दात खाज खुजली म्हणलं की पप्पे. आणि काही सुंदर दिसायचं म्हणलं की मला वाटतं बहुतेक त्यांना माहीत नाही की पुरुष वर्ग आंघोळ करत असतो. पप्पा सुद्धा आंघोळ करतो, पण त्यांना वाटतं मम्म्याच करतात का काय, म्हणून प्रत्येक साबण क्रीम म्हणलं की मम्म्या मम्म्या मम्म्या. <coughs> अशा प्रकारे ती क्रीम लावून आपण उन्हामध्ये गेलो नाही तर काळे पडत नाही का? पडतो, पण लावून सोडतो का? रिझल्ट दिसला नाही तरी सुद्धा सोडत नाही का? विश्वास संतांवर नाही, संस्कृतीवर नाही, पण त्यांच्यावर खूप जास्त. कारण आपल्या आवडीची हिरो हिरोईन यायले आणि त्याची ब्रँडिंग करायला आणि त्याची ॲडव्हर्टाइजमेंट करायला. एक हिरोनी आहे बघा, ती हिरोनी म्हणते ये हेअर ऑइल लगाइए और इससे आपके बाल बहुत लंबे आणि घने हो जाएंगे. म्हणजे तुम्ही हे तेल लावा, हे तेल लावल्यानंतर तुमचे केस हे फार लांब आणि दाट होणार. तुम्हाला खरं सांगते, हे हिरोनी कोणती, ते तेल कोणतं, तुम्हाला सगळं माहिती आहे. घरी जायचं, इंटरनेटवर तिला सर्च करायचं नाही, त्या हिरोनीच्या नवऱ्याला सर्च करा. तिचा नवरा टकलाय टकला. महिला वर्ग मला सांगा, कल्पना करा तुमचे नवरे टकले, फक्त कल्पना करायची काय तुमचे नवरे टोपेवाल्यांचं चांगलं आहे हो, ओळखूच येत नाही. पहिली लोक फेटा टोपा म्हणलं की ओळखू यायचे नाही, हा, आणि बिना टोपीन फेटे म्हणलं की लगेच चमकते, सर्वांना पत्ता लागतो, दुरून सुद्धा चमकते. हिरा आहे का असं. तुमचे नवरे कल्पना करायची हो, मोठ्याने बोला, वेळ झाला आपला. तुमचे नवरे टकले, एकदा एकदा तुमचे नवरे टकरे नाही मा, टकले टकरे काय?
लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा.
रवा.
जगात सगळ्यात सुंदर जर कोणतं असेल ना ते लहानपण आहे बघा. ज्याचं लहानपण गेलं तो लहानपणासाठी तडपतो. म्हणून लहान लेकरांना जास्त टेन्शन द्यायचं नाही.
नाही.
त्याने टकरे किती गोड म्हणतात, तुमचे नवरे टकरे. बघा मी टकरे म्हणते त्यामध्ये फरक आहे. तुम्ही म्हणा एकदा तुमचे नवरे, त्यांच्या टकरेमध्ये माझ्या टकरेमध्ये खूप फरक. फरक हा जाऊ द्या. कुठं होतो आपण तुमचे नवरे? तुम्ही गप्प रे, शांत. महिला वर्गा कुठं होतो आपण तुमचे नवरे टकले. हा आणि विषय बघा, तुमचे नवरे टकले आणि तुम्हाला असं तेल सापडलं जे तेल लावल्याच्या नंतर डोक्याला येणार. तुम्ही ते तेल आधी कोणाला देणार? कुणाला देणार? आपल्या. हा, आणि आपण जर आपले नवरे टकले ठेवून दुसऱ्याला तेल वाटत असेल तर समजायचं त्या तेलमध्ये दम नाही. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, कुणावर आपण भरोसा करतोय त्यांनी त्यांचं काम करायला, कारण त्यांनी जर ते काम सोडलं तर त्यांचं खाण्यापिण्यासाठी प्रबंध करायला आपण जाणार आहोत का? नाही. बरेच म्हणत आहेत हिरो हिरोईन वाईट नाही, वाईट नाही. प्रत्येक जण त्याचं ज्याचं त्याचं काम हे व्यवस्थितरित्या पार पाडत आहेत. फक्त आपण आपला दृष्टिकोन बदलायचा असतो. आपल्याला जे चांगलं वाटतं त्या मार्गावर आपण जायचं असतं. म्हणून ॲडव्हर्टाईज करणारे करतात, पण आपल्याला एवढा दिमाग पाहिजे. हे वर जे आहे हे फक्त भारात ठेवण्यासाठी दिलंय का? याचे त्याचे कुटाणे करायसाठी दिले का? नाही, विचार करण्यासाठी सुद्धा दिलेलं आहे. म्हणून कुणावर विश्वास ठेवावा कुणावर नाही हे सुद्धा आपल्याला कळालं पाहिजे. कारण संत म्हणतात अनुभव आले अंगात या जगा सांगत असे, अहो मी ह्या जगाला काय देत आहे जो मला अनुभव आलाय की लोकांना, श्रोत्यांनो मला अनुभव आलाय की नामस्मरणाने मी तरुण गेलोय आणि जी भक्ती मी तुम्हाला सांगत आहे ती आधी मी केली, मी स्वतः अनुभवली आणि तेव्हा तुम्हाला सांगत आहे. मग अनुभवावर आपण विश्वास ठेवायला पाहिजे का फक्त ॲडव्हर्टाइजमेंटवर? अनुभवावर विश्वास ठेवायला पाहिजे. म्हणून जोपर्यंत आपला विश्वास बसणार नाही तोपर्यंत आपण आपल्या लेकरांचा विश्वास बसू ठेवणार नाही. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आपल्या लेकरांनाही आपण चांगलं शिकवून द्यायला पाहिजे. आपले लेकरं वाईट वळणावर जाणार नाही याची खात्री घेण्यासाठी आपण सर्वांनी काय करायला पाहिजे बघा. आजकाल युवा मंडळ वाईट मार्गावर जातं याचं एक कारण आहे की आत्ताच्या युवा मंडळीचं जीवन जेवढं अवघड आहे ना हे कोणत्याच सदीमधल्या युवांचं नव्हतं. कारण आताचा जो युवा आहे बघा, त्यांचं जीवन कसं अवघड झालंय की जो मुलगा घरामध्ये ज्याने ग्लाससुद्धा उचलून ठेवला नाही तो मुलगा आज शिक्षण झाल्यामुळं पैसा कमवण्यासाठी बाहेर गावामध्ये जात आहे. आईची आठवण येते, बाबाची आठवण येते, पण पैसा कमवण्यासाठी आणि स्वतःच्या जिम्मेदाऱ्या पार पाडण्यासाठी त्यांना घराकडं परत येता येत नाही. ते जे मुलं गावाला कंटाळली होती ना, ती मुलं जेव्हा पैसा कमवण्यासाठी बाहेर गावामध्ये गेली, ती मुलं सणाचे दिवस हे बोटावर मोजतात. कधी कधी सण येतो, कधी दिवाळी येते, कधी दसरा येते, मी माझ्या घरी कधी जातो, एवढं दुःख त्यांच्या मनामध्ये आहे. आणि जी मुलं MPSC UPSC करत आहेत ती मुलं आत्महत्या करतात का? याचं कारण काय? ती नाही लागली तर आत्महत्या करतात का? त्यांना भीती कशाची आहे? त्यांना भीती समाजाची. कारण आपण समाजातली लोक समजून घेत नाही. आपण समाजातली लोक काय म्हणतो, एवढा शिकला सवरला ना आता वावरामध्ये करायला लागा. शेती म्हणजे आपण का कमी समजतो का? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शेती ही कोणत्याच व्यवसायाला आटपत नाही. एक गोष्ट नेहमी लिहून ठेवा, माझी वावर आहे तर पावर आहे राव. आणि इथून येणारा सगळे जे दिवस आहे ना हे शेतकऱ्याचे आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, शेती ही विकायसाठी नाही, शेती ही राखायसाठी आहे. आणि ही गोष्ट आपण आपल्या लेकरांना समजावून सांगा, बाबा तू शिकत आहे ना, जा शिक, नाही नोकरी लागली ना तुझी शेती आहे ना, हे काही कमीपणाची बाजू नाही. आपल्या बाप दादांनी ही शेती करूनच पूर्ण केलेलं आहे. आणि बरीच जण म्हणतात शेतामध्ये काय परवडतं, त्यांना सांगू इच्छिते शेतामध्ये खूप परवडतं. फालतू एवढी लोकं, फालतू आपला देश कृषीप्रधान आहे का? पण शेतामध्ये तोपर्यंत शेतकऱ्याला परवडत नाही जोपर्यंत स्वतः शेतकरी शेतामध्ये राबून काम करत नाही. नाही तर आमदनी आठणी खर्चा रुपया, बरोबर ना? म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे, स्वतःही आपण त्याच्यामध्ये जोपर्यंत राबणार नाही तोपर्यंत. आणि एक गोष्ट सांगते, जो शेतकरी आहे ना त्याच्या एवढं सुख या जगात कोणी नाही. त्याच्याकडे आरामदायक साधनं नसतील, त्याच्याकडे मोठ्या गाड्या नसतील, नसू द्या, त्याच्याकडे आरामदायक साधनं नसतील, नसू द्या, त्याचं घर पॉश नसेल, नसू द्या, पण एक संपत्ती जगातील सगळ्यात मोठी संपत्ती ही शेतकऱ्याकडे आहे आणि ती म्हणजे शरीर संपत्ती शेतकऱ्याकडे आहे. Health is wealth. शरीर सगळ्यात मोठी संपत्ती आहे. तुम्ही ऐकलं का? मी कीर्तन करायच्या आधी लहानपणापासून मी शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मी शेतामध्येच काम करत होती. आणि मी जेव्हा शेतामध्ये काम करत होती ना, फिल्टरचं पाणी मी कधीच पिलं नव्हतं. आमच्या घरी फिल्टरसुद्धा नव्हतंय. जेव्हापासून कीर्तनकार झाली, गाड्यानं फिरणं, एसीतल्या एसीमध्ये राहणं आणि सगळ्या बिमाऱ्या तेव्हापासूनच मागं सुद्धा लागल्यात. कारण एसीमध्ये राहणं एवढं सोपं नाही बाबा, बरोबर? शेतामध्ये मोकळ्या वातावरणामध्ये जेवढं शारीरिक संपत्ती भेटते, जेवढं सुख माणूसाला भेटते, तेवढं हे एसीमध्ये भेटत नाही. कारण एसीमध्ये दिसायलाच माणूस नुसतं गोरा असतो, आतून एकदम हवा एक मारलं की तिकडं पडणार, बरोबर? पण शेतकऱ्याचं बघा, आपण आता साधं पाणी जरी पिलं ना खोकला होतो, सर्दी होतो. शेतकऱ्याचं कसं आहे, कितीही शहरामध्ये तुम्ही राहा, कितीही किटाणू म्हणून हात धुवून जेवण करा तरी सुद्धा बिमाऱ्या येणार म्हणजे येणार. शेतकऱ्याचं काम कसं असतं, पाईप बदलायचे, पिंकर लावले, लगेच त्याच पायपाला त्याच पाण्यानं हात धुवायचे, तिथंच भाकर असते खायचं, हात धुवायचे आणि पाणी पिलं मोकळं, तरी सुद्धा कोणती बिमारी झाली नाही. कारण सगळ्यात सुखी कोणी असेल तर या जगामध्ये शेतकरी आहे. आणि सगळ्यात सुखी म्हणजे शरीर संपत्ती ज्याच्याकडे आहे तोच जगामध्ये सगळ्यात सुखी सुद्धा आहे. म्हणून शेतकऱ्यांना कमी समजायचं नाही. मग आपल्या लेकरांना आपण सांगायचं, बाळा तू शिक, कर्म करणं, अभ्यास करणं तुझं काम आहे. नोकरीला लागो किंवा न लागो हे तुझ्या नशिबाची गोष्ट आहे शेवटी. म्हणून लागला तर चांगलं, नाही लागला त्यापेक्षा चांगलं, घरी ये, आमच्यासोबत राहा आणि आपण सर्वजण मिळून काम करू, नाही तर काहीतरी व्यवसाय करू. हे शिकवण आपल्या लेकरांना द्या. आज बरेच युवा मंडळ MPSC करते, UPSC करते आणि गावामध्ये त्यांनी बाहेरगावी जेव्हा शिकायला असतात, गावामध्ये जेव्हा येतात ना, तेव्हा आपल्या समाजातील लोक त्यांना प्रश्न विचारतात, काय काय रे यावर्षी तरी लागला का नाही, कसं चालू आहे अभ्यास, या गोष्टी आपण त्यांना विचारतो ना. लागला का नाही हा विषय जेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर येतो ना, जेव्हा त्यांच्या कानी पडतो ना, ते आधीच खचून जातात. म्हणून लागला का नाही, अभ्यास कसा चालू आहे यापेक्षा त्याच युवा मंडळांना प्रश्न बदला. जो मुलगा MPSC UPSC साठी बाहेर गावी शिकत आहे ना, त्याला गावामध्ये आल्यानंतर लागला का नाही हा प्रश्न विचारायचा नाही. त्याला म्हणायचं, बाळा अभ्यास कसा चालू आहे, सगळं ठीक आहे ना, आणि काही मदत लागत असेल तर बेशक आम्हाला सांग, सगळं गाव पातळीवर मिळून आम्ही तुझी मदत करू, हार मानू नको, सगळं गाव तुझ्या पाठीशी. इथं समाजानं पुढं यायला पाहिजे आणि सर्वांची एकमेकांची मदत सुद्धा करायला पाहिजे. ऐक्य बल सामंजस्य तद्भावेस दुर्बल, तेव्हाच आपली लेकरं चांगल्या मार्गावर जातील. आज एक लेकरू शाळा शिकतंय, पुढं नोकरीला नाही लागला, आपण त्याला नाही लागला नाही लागला, एवढा शिकला पुन्हा घरी आला म्हणून त्याला खचून जाऊ देऊ नका. आपल्या लेकरासोबत आपलं नातं हे मित्रत्वाचं नातं असलं पाहिजे. काही अडचण झाली म्हणजे आपल्या लेकरांना आधी येऊन आपल्याला सांगितली पाहिजे, तेव्हाच आपली लेकरं चांगल्या मार्गावर जातील. आणि चांगला मित्र, त्यांचे जर सल्लागार मायबाप असतील तर लेकरं कधीच कोणत्याच वाईट वळणारा जाणार नाहीत. आणि जर तुम्ही लेकरांना संस्कार नाही दिले ना, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ भोगणे ते फळ संचिताचे, नंतर किती रडापडा अर्धा ओरडा करून फायदा होणार नाही. शेवटी आपल्या संचित कर्माचं फळ आपल्याला भोगावं लागेल. एकदा सर्वांनी हात वर करायचे. विठोबा रखुमाई.